वायकरांचा विजय Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या जिव्हारी लागलाय. ईव्हीएम आता अचानक बरोबर कसे झाले असं मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी म्हटलेलं आहे. विरोधकांना त्यांनी सवाल उपस्थित केला.
99% मत तुम्हाला. ही लोकशाही कुठली? मग आम्ही घ्यायचं का ईव्हीएम वर संशय? तुम्ही कुठला ओटीपी टाकून ईव्हीएम हॅक केला होता ते? तुम्ही जिंकला म्हणजे ईव्हीएम चांगलं, तुम्ही हरला म्हणजे ईव्हीएम वाईट. अरे ईव्हीएम हॅक करता आला तर यामिनी ताईनी शेवाळे दोघंही जिंकले असते ना. हा Eknath Shinde कधी आयुष्यात खोटा बोलला नाही. जिंकलो तर जिंकलो, हरलो तर हरलो. पण आम्ही जिंकलेला असताना रवींद्र वायकर यांना हरवण्याचं काम करत असताना मी Eknath Shinde का डोळे फक्त बघत राहू? मी डोळे बंद करून?